सोलापूर जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नांदेडचे विद्यमान जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी शुक्रवारी येस न्यूज मराठीच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी निवासी जिल्हाधिकारी संजय तेली, एस आय डीचे अर्जुन पाटील, क्षेत्रीय अधिकारी अंकुश चव्हाण, येस न्यूज मराठीचे producer Pravin Sapkal, technical editor Shivanand Jadhav, Abhijit Ugade, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे स्वीय सहाय्यक अविनाश गोडसे आदी उपस्थित होते. या भेटीदरम्यान डोंगरे यांनी येस न्यूज मराठीच्या स्टुडिओला भेट देताना त्यांच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेतली. त्यानंतर येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांनी श्री डोंगरे यांची ही मुलाखत घेतली. ही मुलाखत आपणा सर्वांसाठी.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नांदेडचे जिल्हाधिकारी अरुण डोंगरे साहेब आज येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलेले आहेत. मी त्यांचं येस न्यूज मराठीच्या टीमकडून मनपूर्वक स्वागत करतोय. डोंगरे साहेब इथं असताना त्यांनी अनेक विषयांना खूप मोठा हातभार लावलेला आहे. जलयुक्त शिवार अभियान असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या शंभर कोटी ठेवी काढणे असेल, असे धाडसी निर्णय त्यांनी घेतले आणि सोलापूरकरांना आपल्या कामाची चुणूक दाखवली. आता मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कलेक्टर या कामाचा नक्की फरक काय आहे ते आपल्याशी आज संवाद साधणार आहेत. मी डोंगरे साहेबांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सर नमस्कार, काय आपण सांगाल?
नमस्कार. जिल्हा परिषद सोडून जवळपास एक वर्ष झालेलं आहे आणि जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदमध्ये जो बेसिक फरक आहे हा जिल्हाधिकारी ॲडमिनिस्ट्रेटर असतो, सगळे विभाग त्याला बघावं लागतात आणि मराठवाडा आणि वेस्ट वेस्टर्न महाराष्ट्र जो फरक आहे तो फरक तिथे कामामध्ये सुद्धा जाणवतो आहे. परंतु नांदेड त्यातल्या त्यात जे आहे मराठवाड्यामध्ये एज्युकेशनच्या माध्यमातून असेल, इरिगेशन असेल का इतर फॅसिलिटीज जे आहे त्या ते चांगलं आहे, बेटर आहे. इथला जो अनुभव आहे वेस्टर्न महाराष्ट्राचा तो मी तिथे प्रयत्न केला आहे. यावर्षीसुद्धा आम्ही जलयुक्त शिवारमध्ये मोठ्या प्रमाणावरती कामं केले. चौसष्ट किलोमीटर नाला नाला रुंदीकरण, खोलीकरण आणि त्यावर सी एन बी बांधणे तो एक हात काम हाती घेतलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोनशे टू सेवन्टी सिक्स करोड रुपये, दोनशे शहात्तर कोटी रुपये मराठवाडा विका विकास प्राधिकरणासाठी आलेले होते. डी पी आर तर तयार होता पण तो मान्यता मिळत नव्हती. मी गेल्यानंतर पहिल्यांदा त्याला हात घातला, ते मान्यता मिळवली आणि जवळपास अडतीस कोटी रुपयाचे कामं जे आहे तो प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते एक दोन दिवसामध्ये मंजूर होईल आणि ते कामं सुरू होतील. आणि सी एम साहेबांनी अश्युअर्ड केलं की तीन वर्षामध्ये पूर्ण जेवढा काही निधी आहे तो आम्ही निधी देतो आहे. एवढंच नाही तर नितीन गडकरी साहेबांनी आम्हाला पा पन्नास कोटी रुपये दिले आहेत. त्यामुळे रोपवे जो आहे तो फार मोठ्या सगळ्यांची मागणी होती की तिथे रोपवे पाहिजे होता आणि रोपवे हा कुठल्याही निधी याच्याबरोबर बसत नव्हता, नॉर्म्सवर बसत नव्हता. त्या स्पेशल फंडिंग जे आहे पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याचं नोटिफिकेशन पण निघालेलं आहे. तर हा एक जमेची बाजू जी आहे ती आपण करतो आहे.
जिल्हाधिकारी म्हणून पर्यटनमध्ये मी तिथे हात घातलेला आहे. चालुक्याची उपराजधानी हॉटेल जे आहे, मी हॉटेल महोत्सव घेतला, जिथे कोणी जात नव्हतं, आज जवळपास शंभर टुरिस्ट तिथे जातात आहे. आणि पर्यटनाचा एक ते कन्सेप्ट आम्ही रुजवतो आहे. येणारा जो भाविक असेल तो मुंबईचा असेल, पुण्याचा असेल, नागपूरचा असेल, तो नांदेडला येईल, गुरुद्वारामध्ये आधी जाईल. गुरुद्वारामध्ये गेल्यानंतर शंभर किलोमीटर हॉटेल आहे, ज्याला इतिहासामध्ये गाडा अभ्यासक आहे किंवा बघायचं असेल तो तिथे जाऊ शकतो. तिथनं तो आल्यानंतर दुसऱ्या माहूरला जाईल आणि तिथून पुन्हा परत आपल्या गावी जाऊ शकतो. तर अशा प्रकारे टुरिझम डेव्हलपमेंटचा हा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. एक रेशीम उद्योग जो आहे, म्हणजे आपण नेहमी म्हणतो मराठवाडा मागासलेला आहे किंवा तिथे त्या रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. मी जायच्या आधी फक्त शंभर एकरवरती एक दोनच एक गाव होतं, धानगाववाडी म्हणून, तिथं रेशीम व्हायचं. शंभर एकरवरती आता रेशीम होत आहे आणि यावर्षी पाचशे एकरवरती रेशीम आम्ही डेव्हलप करतो आहे, लावतो आहे. रेशीम विकायसाठी रामनगरला जावं लागत होतं तेलंगणामध्ये. तिथला मी एक व्यापारी आणला, त्या गोडाऊन घेऊन दिलं आणि त्या सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड केले. आणि इथेच जे रेशीम कोष जो तयार होतो आहे ते नांदेडमध्ये आता तो विकत घेतो. म्हणजे लोकांचा श्रम पण वाचला, पैसा पण वाचला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला लोकांना रोजगार पण मिळेल. धवलक्रांतीमध्ये आपण दूध संकलन जे आहे, इथला जो अनुभव आहे, काय मी लोकांना सांगतो, मी तुळशी नावाच्या गावाला म्हटलं गेलो होतो, जे टँकरने पाणी द्यायचं आणि दुधाचा टँकर घेऊन जायचा आणि तिथं पाणी आहे असूनसुद्धा आपण दूध का उत्पादन करत नाही. तर अमूलशी माझी दोनदा चर्चा झालेली आहे आणि तो प्रोजेक्टसुद्धा जो आहे तो आपण करतो आहे. मग नांदेडमध्ये लोकांना काम मिळेल, युवकांना काम मिळेल आणि एक चांगल्या प्रकारचं औद्योगिकरण म्हटल्यापेक्षा तिथं होईलच, प्लस ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट कसं होईल या बाबीकडे मी लक्ष देतो आहे.
सर, नांदेड हा सगळ्यात मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये मुख्य आव्हान कोणते आहेत?
जिल्ह्यामध्ये खूप आव्हाने आहेत. जिल्हा <laughs> म्हटलं की आता तुम्हाला माहीत असेल की politically is highly sensitive, hot cake ज्याला म्हणतो आहे तशा प्रकारचा तो जिल्हा आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारचा जो आहे आपल्याला तिथे किनवट जो आहे तो आदिवासी भाग आहे. इकडे कंधार लोह्याकडे गेलं तर हा ड्राय स्पेल आहे आणि रिमेनिंग तीन चार तालुके जे आहे, सोळा तालुक्यापैकी चार तालुके इरिगेटेड आहे. तर विविधतेने नटलेला जिल्हा आहे. त्या पॉलिटिकल फ्रिक्शन्स जास्त आहे, सामाजिक विषमतासुद्धा तिथे थोडी जास्त जाणवते आणि त्या सगळ्यांना सोबत घेऊन विकासाची कामं करावं हा हा त्याचा मी प्रयत्न करतो आहे.
सर, नांदेड म्हटलं की गुरुद्वार असं आठवतं आहे आणि तिथं पर्यटकाची संख्या देखील खूप मोठी आहे किंवा सिंग गुरु गोविंद सिंगांचं ते ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक शीख बांधव येत असतात. ह्या टुरिझमच्या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटचं नक्की नियोजन काय आहे की इथलं टुरिझम अधिक वाढलं पाहिजे किंवा अजून लोकं तिथं आणले पाहिजेत, या यासाठी शासन आणि जिल्हाधिकारी म्हणून आपण काय प्रयत्न करत आहात?
आपण जे आहे की खरंच गुरुद्वारा जो आहे शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग, त्यानंतर कुठल्या त्यांनी गुरु झाला नाही. ग्रंथ ग्रंथ साहिब जे आहे ते त्यांचे गुरु होते. त्यासाठी goverment ऑफ इंडिया आणि goverment ऑफ महाराष्ट्राने फार मोठ्या योजना चालू केलेल्या आहेत. आज माहीत असेल उड्डाणमध्ये अमृतसर ते नांदेड एक डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. पुढच्या तीन महिन्याचं बुकिंग त्या फ्लाईटचं बुकिंग फुल असतं आणि त्यामुळे योग लोकांचा ओघ जो आहे तो वाढलेला आहे. एवढंच नाही तर आता मधल्या काळात माझे अध्यक्ष एक बैठक झाली, त्यामध्ये चंदीगड, दिल्ली, नांदेड ते आपण सेवा पण सुरू करतो आहे. एक अमृतसर ते सचखंड जी एक्सप्रेस जी आहे ती सुरू आहे. पुन्हा एक ट्रेन जी आहे जम्मू ते नांदेड ती सुरू होत आहे. ज जेणेकरून जेवढे काही शीख बांधव जे आहेत त्यांना नांदेडला येता येईल आणि फॅसिलिटीज जी आहे ते तिथे बा फार मोठ्या प्रमाणात फॅसिलिटीज आहे. म्हणजे रेसिडेन्शियल जवळपास आपल्याकडे तीन हजार रूम्स जे आहे, ए सी रूम्स आहे आणि प्रशासनाकडून जेवढे काही मदत त्यांना लागत आहे ते आपण मदत त्यांना देतो आहे. आता एक बोर्ड आहे, त्याचं नुकतंच आपण इलेक्शन होऊ घातलेलं आहे, ते एक चॅलेंजेस आहे. परंतु जास्तीत जास्त शीख बांधवांनी येण्यासाठी जे काही विमानसेवा आहे ते विमानसेवाचं विस्तारीकरण आपण तिथे करतो आहे आणि येणार बाकीसुद्धा पर्यटक जे आहे त्या पर्यटकांची सोय जी आहे ते आपण तिथे केलेली आहे.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचंही ते गाव म्हणून आपल्याला सर्वांना माहीतच आहे. या ठिकाणी नेदरलँड पॅटर्नचे रस्ते झाले. J N N U R M या केंद्राच्या योजनेतून तत्कालीन जिल्हाधिकारी राधेश्याम मोपलवार असताना राज्यभर आपण पाहतो की खूप मोठा विकासाचा पॅटर्न इथे झाला. तर अजून नक्की काय आपण वेगळे पॅटर्न तिथं डोंगरे पॅटर्न काय निर्माण करताय?
मी इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा आधी सांगितलं की ॲग्रिकल्चरमध्ये नाविन्यपूर्ण आपण काम करतो आहे. तिथे आपण भाजीपाल्याचं हॅबिट सीड्स जे आहे ते सीड डेव्हलपमेंटसाठी लो युवकांना आम्ही प्रोत्साहन करतो आहे की जेणेकरून त्यांना दोन पैसे रोजीरोटी त्यांना मिळावी. इन्फ्रास्ट्रक्चर नांदेडमध्ये खूप आहेत, रोड्स आहे, रस्ते आहे, परंतु हाताला जर काम नसेल, पैसा जर नसेल त्याच्या याच्याकडे की युवकांना जर नोकरी नसेल तर मग तो वेगळ्या वळणावरती जाऊ शकतो आहे. म्हणून आपण ॲग्रिकल्चर बेस, ॲग्रो इंडस्ट्रीज असा आपण डेव्हलप करायचा प्रयत्न करतो आहे.
सर, जलयुक्त शिवारमध्ये जिल्हा परिषद सोलापूरच्या माध्यमातून आपण खूप चांगली कामं केली. आता तर तिथं जिल्ह्याचे बॉस आहात. जलयुक्त शिवारचं खूप मोठं बजेट आपल्याकडं आहे आणि त्याशिवाय जिल्हा नियोजन समिती ही आपल्याच ताब्यात आहे. तर त्या दोन्ही संदर्भात आपण काय सांगाल?
आपण एक नाविन्यपूर्ण योजना तिथे राबवत आहे. कॅन्सर पेशंट जे आहे आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये इथे असताना आपण थोडा प्रयत्न केला होता, परंतु मी तिथे एक कोटी रुपये त्यासाठी काढलेले आहे आणि दोन लक्ष त्रेचाळीस हजार जे युवक युवती आहे आणि लेडीज आहे त्या सगळ्यांचं एक स्पेशल टीम घेऊन त्यामध्ये बार्शीचे आपले नरगिसदत्त कॅन्सर हॉस्पिटल जे आहे, टाटा मेमोरियल हॉस्पिटल जे आहे, ह्या दोघांच्या मदतीने आपण एक वर्कशॉप झाला आहे आमचा आणि जेवढ्या काही युवती असेल, जेवढ्या काही लेडीज असेल, त्या स सगळ्यांना त्याबद्दल प्रशिक्षण देणार नंबर म्हणजे आधी स्टाफ ट्रेन करणं आणि ते घरोघरी जाऊन त्यांचं आपण स्क्रीनिंग करणार. स्क्रीनिंग केल्यानंतर असं जर त्यांना आढळलं की हा सबस त्यामुळे काही लक्षणं दिसत आहे, तर मग त्यांना डिस्ट्रिक्ट प्लेसला आणून त्यांचं पुन्हा निदान करणार. मोनार्क हॉस्पिटल नांदेडचं जे आहे त्याचा एम ओ यू केलेला आहे आणि त्या उपचार तिथे फ्री ऑफ कॉस्ट, सगळं फ्री ऑफ कॉस्ट होणार. आणि जर त्यांना पुन पुन्हा जर पुढे न्यायचं काम पडलं तर मुंबईला टाटा मेमोरियलमध्ये आपण त्यांना घेऊन जाऊ शकतो आहे. तर हा एक नाविन्यपूर्ण योजना जी आहे ती आम्ही डी पी डीच्या माध्यमातून करतो आहे. जलयुक्त शिवाराबद्दल सांगायचं झालं की मोठ्या प्रमाणात तिथे कामे जे आहे, कारण लोहा असेल, कंधार असेल, भोकर असेल, मुद इकडे मुखेड असेल, या भागामध्ये पाणी सगळं डोंगराळ भाग आहे, तर तिथे फार सी सी टी आहे, डीप सी सी टी आहे, त्याचा चांगला फायदा आम्ही केलेला आहे. लो गेल्या वर्षी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं, काही त्या आपल्याकडे क्लिप्स पण आहे. एवढंच नाही तर धर्माबाद असा एक तालुका आहे जे तेरा गावामध्ये एकोणचाळीस तलाव आहेत, निजामकालीन तलाव आहेत. एका गावात चिकना नावाचं जर गाव घेतलं तर सात तलाव आहे, एका खालोखाल एक, एक भरलं की दुसरं पाणी दुसऱ्याकडे यायचं, तिसऱ्याकडे यायचं. परंतु मला मध्यंतरी ते पूर्ण सगळे जे आहे ते डिस्ट ते सिस्टम डिस्टर्ब झाली. तर आम्ही त्या नाविन्यपूर्णमध्ये घेऊन तर तलावाची दुरुस्ती करणे, त्याचा जो बांधबंदिस्ती करणे आणि गाळा काढणे हा फार मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम ला चालू केलेला आहे. मी गेल्या वर्षी अठरा लाख क्युबिक मीटर एवढा गाळा काढलेला आहे आणि ते पाणी साठासुद्धा मोठा झालेला आहे. जे ज्यांनी गाळा मागच्या वर्षी घेऊन गेले त्यांचं उत्पन्नात वाढ झाली आहे. परंतु हे जे तलाव सात तलाव जर भरले तर त्या गावामध्ये एवढं नाही किंबहुना आजूबाजूच्या परिसरामध्ये एक चांगलं जलक्रांती ते घडेल. अशा प्रकारचं जे काही जुने तलाव जे जुने स्ट्रक्चर जे आहे त्या पुनर्जीवन करायचं काम जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून आणि डी पी सीच्या माध्यमातून मी करतो आहे.
सर, सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आणि सोलापूरच्या काही आठवणी आपल्याकडे आहेत. आपण इथं खूप चांगलं काम केलं, तर सोलापूरची नक्की कोणती आठवण आपल्या स्मरणात कायमस्वरूपी राहील?
खूप माझं नाव जे जे आहे, मी याच्या आधी महानगरपालिका अमरावतीला काम केलं, पण सोलापूरने मला एक वेगळं उंचीवरती नेऊन ठेवलं असं मला वाटतं आहे. माझे जे जुने बालमित्र आहे ते म्हणतो की नाही, तू सोलापूरमध्ये एज्युकेशनमध्ये काम केलं आहे, then हगणदारी मुक्तीमध्ये, एस बी एममध्ये, म्हणजे जे कुठे नव्हतं ते आपण त्या एका उंचीवरती नेऊन ठेवलेलं आहे. एक वेगवेगळ्या प्रत्येक फील्डमध्ये मी हात घातलेला आहे आणि त्यामुळे आठवणी खूप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे सगळं जे काम केलं आहे ते यशवंत पंचायत राजमध्ये आपण स्टेटमध्ये सेकंड होतो. कधीही सोलापूर जिल्हा परिषद याच्या आधी भागच घेत नव्हतो, त्यामुळे विषयच नव्हता. पण तो पहिल्यांदा आपण पार्टिसिपेट केलं आणि सगळ्या कामाची पावती जी आहे ती पावती तुम्हाला सगळ्यांच्या सहकार्याने जी मिळाली आणि आपण स्टेटमध्ये सेकंड रँकिंग होतो.
सर, गेली बरेच वर्ष झालं आपण पंढरीच्या वारीसाठी येत आहे, दर्शन घेत आहे आणि काही किलोमीटर अंतर पायी चालत आहे. याही वर्षी आपण नांदेडहून पंढरीच्या वारीसाठी आलात. नक्की कुठं जाणार आहेत आणि किती किलोमीटर अंतर चालणार आहात?
आधी तर हे जे आहे मी पांडुरंगाचं दर्शन घेणार, भगवंताचं दर्शन घेणार, त्यानंतर मग पालखी लोणंदच्या आसपास आहे, लोणंदला जिथे पालखी असेल त्याला दर्शन घेणार आणि मग पालखीचं जवळपास पाच किलोमीटर चालणार, असा याचा प्लॅन आणि विथ फॅमिली जाणार आहे.
नांदेडचे जिल्हाधिकारी अरुण डोंगरे साहेब आपल्याकडे आलेत. नांदेडच्या जिल्ह्यात ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती त्यांनी सांगितली. येस न्यूज मराठीच्या वतीनं मी शिवाजी सुरवसे आणि आमचे कॅमेरामन विजय आवटेसह आमची सर्व येस न्यूज मराठीची टीम आपलं मनापासून स्वागत करते आणि आपल्या पुढील कार्यकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतोय. धन्यवाद सर.